नमस्कार, आयुर्वेदिक उपाय या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की सर्दी पडसे यासाठी आपण आयुर्वेदिक घरगुती उपाय केलेला आहे. सर्दी पडसे होणे आजकाल खूप नेहमीचे झाले आहे. थंडीच्या दिवसात तर सर्दी पडसे होणे साहजिकच आहे. सर्दी पडसे होण्यामागे नेहमी काही ना काही कारण असते. सर्दी पडसे कोणत्याही एका व्हायरसमुळे नव्हे तर वेगवेगळ्या व्हायरसमुळे होऊ शकते. सर्दी पडसेची लक्षणं पाहून त्यावर औषध दिले जाते. त्यामुळे या संसर्गजन्य आजारासाठी उपचारापेक्षा काळजी घेतलेली केव्हाही उत्तम मानले जाते. सर्दी पडसे होऊ नये म्हणून आयुर्वेदिक घरगुती उपाय सांगणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला या आजारापासून दूर राहता येईल. सर्दी पडसे झाल्यावर होणारा त्रास व लक्षणे कोणकोणते आहेत बघा. सतत डोके दुखणे, नाक गळणे, शिंका येणे, डोळ्यांची आग होणे, खाज सुटणे, अंग भरून येणे, घशात सारखा कफ जमा होणे या सर्व लक्षणानंतर आलेला ताप. त्यासाठी आपण संसर्ग रोखण्यास आणि विषाणूचा वाढीस प्रतिबंध करण्यासाठी मध अतिशय उपयुक्त ठरते. पडसे झाल्यानंतर तुम्ही दिवसातून 2 ते 3 वेळा मध खायला हवे. आल्यामध्ये संसर्ग रोखण्यास आणि विषाणूचा वाढीस प्रतिबंध करण्यास गुणधर्म असतात. त्यामुळेच घसा, छाती आणि डोके दुखत असल्यास आल्याचे सेवन केल्यास फरक पडतो आणि पडसे पसरवणारे विषाणूंचा नाश होतो. मध आणि आल्याचा चहा बनवण्यासाठी 1 कप पाणी घ्या. त्यासाठी 1 इंच आल्याचा तुकडा आणि 1.5 चमचा मध घ्या. सर्वात आधी पाणी गरम ठेवा. त्यात खिसलेले आले टाकून 2 मिनिटे उकळवून घ्यावे. त्यानंतर पाणी गाळून घेऊन थोडे थंड करा आणि त्यानंतर मध टाका. मध आणि आल्याचा चहा तयार आहे. सर्दी पडसे झाल्यास दिवसातून 2 वेळा हा चहा नक्की घेऊन पहा. सर्दी खोकला झाल्यास गुळण्या करणे आणि वाफ घेणे अत्यंत फायदेशीर ठरते. त्यामुळे जेव्हा खोकल्यामुळे घसा दुखत असेल तर मीठ टाकून गरम पाण्याने गुळण्या कराव्या. सर्दीमुळे नाक बंद असल्यास गरम पाण्यात विक्स किंवा कोबीची पाने टाकून वाफ घ्यावे. नाक आणि तोंडावाटे वाफ घ्यावी. त्यामुळे बंद नाक, डोकेदुखी आणि घसादुखी कमी होण्यास मदत होते. पडसे झाल्यास भरपूर आराम करणे आवश्यक आहे. 1 ग्लास गरम दुधात थोडे हळद आणि मध मिसळून प्या. हे पडसे आणि खोकला कमी करण्यास मदत करते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या आयुर्वेदिक उपाय या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.